नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता ३री भाग ४ मराठी माध्यम या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता ३री या विषयातील 23 नंबरचा धडा रमाई भीमराव आंबेडकर याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 7. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण रमाई भीमराव आंबेडकर याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? तर बाबासाहेबांनी रमाईंना घरीच लिहायला वाचायला शिकविले. आ. डॉक्टर आंबेडकर शिक्षणासाठी कोठे गेले होते? बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन बाबासाहेब 1913 साली शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. समजलं बालमित्रांनो? ई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कोणता लढा उभारला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांचा मानसन्मान व मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. ई. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे संबोधतो. उ. बाबासाहेबांनी वसतिगृहे का उभारली? तर बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना करून पददलितांच्या स्वावलंबन व स्वाभिमानी आत्मोद्धारासाठी वसतिगृहाची स्थापना केली. समजलं? उ. वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? रमाईच्या प्रेमाने वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली. समजलं? आता पुढे पाहू. प्रश्न 2, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार का म्हणतात? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली व्यवसायात नाव कमवले होते. भारतीय राज्यघटनेत ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूपच परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. आ. रमाईंनी वसतिगृहात अन्नधान्याचा तुटवडा दिसल्यास काय केले? तर एके दिवशी वसतिगृहामध्ये भेट दिलेली असताना त्यांना वसतिगृहामध्ये अन्नधान्याचा तुटवडा दिसला. त्यावेळी त्यांनी क्षणाचाही वेळ न दवडता हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशाने धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले. असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून त्यांनी पुढच्याही काही दिवसांची बेगमी होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले.
समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न 3, कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा. तर वनंदगाव, आई, बहुजनांच्या कारुण्याची, गरिबीची असे शब्द कंसात दिलेले आहेत. अ. रमाईंचा जन्म दापोली तालुक्यातील टिंबाटिंबा गावी झाला. वनंदगाव. आ. रमाईच्या घरची परिस्थिती अत्यंत कशी होती? गरिबीची होती. तर इथे आपण गरिबीची लिहू. ई. रमाईंना टिंबटिंब मूर्ती संबोधले जाते. रमाईंना कारुण्याची मूर्ती संबोधले जाते. ई. रमाई दीनदलितांच्या टिंबटिंब टिंबटिंब सावली झाल्या. तर रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. तर इथे आपण लिहू. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी आपण रिकाम्या जागी योग्य शब्द लिहिलेले आहेत. आता पुढे पाहू. प्रश्न 4, खालील वाक्यप्रचार असलेली पाठातील वाक्य शोधा व पुन्हा लिहा. खंत न बाळगणे, हुरळून जाणे हे दोन वाक्यप्रचार पाठात शोधू. खूप दुःखे वाट्याला आली तरी रमाईने कधी खंत बाळगली नाही. खंत बाळगणे. त्याप्रमाणे प्रसंगी सुख वाट्याला आले तर त्या हुरळूनही गेल्या नाहीत.
संकटाचे डोंगर उभे होते तरी त्या डगमगल्या नाहीत. अशा तऱ्हेने खंत न बाळगणे, हुरळून जाणे, न डगमगणे या वाक्यप्रचारांचे
वाक्य पाहिलेले आहेत.
त्यानंतर पाहू भारावून जाणे.
इथे रमाईच्या प्रेमाने वात्सल्याने मुले भारावून गेली. भारावून जाणे. त्यानंतर प्रश्न 5, विरुद्धार्थाचे शब्द लिहा. अन्याय, न्याय, अपमान, मान, दुर्लक्ष, लक्ष. अशा तऱ्हेने आपण विरुद्धार्थाचे शब्द लिहिलेले आहेत. आता पाहू उपक्रम कोणकोणते लिहायचे आहेत. थोर महिलांची चित्रे मिळवा, ती चिकटवहीत चिटकवा आणि त्यांच्याविषयी 4-5 ओळीत माहिती लिहा. तुमच्या परिसरातील अथक परिश्रम करून मुलांना शिकवणाऱ्या एखाद्या महिलेची मुलाखत घेऊन त्यांची माहिती मिळवा, वर्गात सांगा. 3. तुमच्या शाळेत दिनांक 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करताना तुम्ही त्यांच्याबद्दल अधिक माहिती कर्मवीर भाऊराव पाटलांनी बहुजनांच्या शिक्षणासाठी मोठे कार्य केले.
शिक्षकांकडून मिळवा.
त्यांनी मुलांसाठी रयत शिक्षण संस्था स्थापन करून शाळा, वसतिगृहे स्थापन केली. वसतिगृहातील मुलांसाठी त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी पाटील यांनीही मोठा त्याग केला. शिक्षकांच्या मदतीने त्यांच्याविषयी अधिक माहिती मिळवा. वाचा. रिकाम्या चौकटीतील योग्य अक्षरे लिहून योग्य शब्द तयार करा. कारल्याची चव कडू. चहा पिण्यासाठी वापरतात. कप.
3. गव्हाचे पीठ, कणिक. पदार्थ तळतात ते भांडे, कढई, कढई. 5. लाकूड कापण्याचे एक हत्यार, करवत. आता पुढे पाहू. वाचा. शिक्षक म्हणाले, मधू, तू तुझ्या आईचं सगळं ऐकतोस का? मधू म्हणतो, गुरुजी, मी तर आई सांगते त्याच्या दुप्पट ऐकतो. शिक्षक म्हणाले, ते कसं काय? मधू म्हणतो, आई जेव्हा मला डब्यातून लाडू घ्यायला सांगते तेव्हा मी चक्क 2 लाडू घेतो. समजलं हा विनोद तुम्हाला? अशा पद्धतीने आज आपण वाचा, उपक्रम, विरुद्धार्थाचे शब्द, वाक्यप्रचार, त्याचबरोबर कंसात दिलेल्या शब्दापैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा, अशा पद्धतीचे प्रश्न आपण सोडवले आहेत. ते तुम्ही वहीत सोडवायचे आहेत.